SC, ST, OBC यांच्या हक्काची लढाई म्हणजे SC, ST, OBC आरक्षण वाचवण्याची लढाई, जी की वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आरक्षण बचाव यात्रा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर करत आहेत. याच यात्रेचं आज अवकाश मैदान या ठिकाणी सभेच्या रूपाने समाप्त होणार आहे. याच निमित्ताने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आज औरंगाबाद येथे आलेले आहेत. या सभेला जात असताना आपल्या संजय नगरच्या कमानीजवळ आपण स्वागत करत आहोत. तरी आपण सर्वांनी एकदा जोरदार साहेबांच्या नावाची घोषणा करायची आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. SC, ST, OBC यांच्या हक्काची लढाई म्हणजे SC, ST, OBC यांचं आरक्षण वाचविण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आरक्षण बचाव यात्रा या अनुषंगाने फिरत आहेत. याच अनुषंगाने आज या यात्रेचं समापन आज आमकास मैदान या ठिकाणी होत आहे. या अनुषंगाने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आज आपल्या या संजयनगरच्या कमानीपाशी उपस्थित आहेत. या ठिकाणी आपण त्यांचं सतीश भाऊ गायकवाड, युवा जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडीतर्फे व संजय नगर, रोहिदास नगर, मुकुंदवाडी या वस्तीतर्फे, या वस्तीतील रहिवाशांतर्फे आपण यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहे. आपण या ठिकाणी साहेबांसाठी एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत आणि जोरदार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर.